फक्त एकच विषय मी इकडे नमूद करते की जी प्लांट आपण रस्ते करत असताना तोडले जातात, जे तोडावे लागतात ते तोडले जातात, आपल्याकडनं परमिशन असते, परंतु आपण रिप्लांट करू शकतो. आणि असं बऱ्याचदा रिप्लांट झालेली आहेत की जी झाडं रिप्लांट करू शकतो तर ती रिप्लांट करण्यात यावी. मला असं वाटतं राजे, आपला अभ्यास ह्याच्यामध्ये वृक्ष आणि याच्यामध्ये खूप होईल. आमच्या बंधूंनी पण खूप छान तुम्हाला हे सांगितलं. तर हे करत असताना ते रिप्लांट करायचे सुद्धा आपण आदेश देणार आहात.
सभापती महोदय, या हायवेचे आत्ताच सुद्धा बऱ्याचशा याच्यामध्ये आपण रिप्लांटेशन केलं आहे. प्रामुख्यानं वड आणि पिंपळ ही झाडं रिप्लांटेशन नंतर परत जगतात किंवा त्यांना जे आहे ते परत फुटतात. आपल्याला जेवढं रिप्लांटेशन करता येईल तेवढं म्हणजे प्रयत्न आमचा राहील. झाडं कत्तल करणं किंवा ती तोडून टाकण्यापेक्षा नक्कीच संबंधित जी कामं आपण आत्ता पण करतोय किंवा जी पुढं पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं केली जातील किंवा घेतली जातील. आज सुद्धा सूचना त्याच आहेत की रिप्लांटेशनला आधी प्रयत्न करावा आणि ते जर शक्य नसलं तरच मग त्या झाडाची हे करावी आणि तशा सूचना परत एकदा दिल्या.